आता बातमी आहे कोल्हापुरातील शेतकरी पुत्राच्या उल्लेखनीय कामगिरीची. शैक्षणिक कर्ज घेऊन शिकणाऱ्या कोल्हापुरातील शेतकरी पुत्रानं एआयच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण सिफ्रा एआय टूल बनवलंय. शिवाय भारत सरकारकडूनही त्याला मान्यता मिळाली आहे. संशोधन, व्यवसाय निर्मिती आणि माहिती विश्लेषण करण्यासाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञानातील माध्यमांचा वापर करावा लागतो. एकाच वेळी ही तंत्रज्ञान वापरणं जिकरीचं होतं. त्यामुळे यातून अपेक्षित उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी संशोधक, व्यावसायिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. याचाच विचार करून कोल्हापुरातील doctor D Y Patil engineering कॉलेजचा विद्यार्थी संकेत सर्जेराव पाटील याने एआयच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण टूल विकसित केलंय. या टूलमधून डेटा विश्लेषण, दृश्यांकन, मशीन लर्निंग मॉडेल करण्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे. दरम्यान या संशोधनासाठी भारत सरकारकडून नुकतंच संकेत पाटील याला कॉपीराईट प्रमाणपत्रही मिळालंय. शेतकरी कुटुंबातील असलेला संकेत डेटा सायन्स इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षात शिकतोय. विशेष म्हणजे शैक्षणिक कर्ज घेऊन त्यानं शिक्षण पूर्ण करण्याचा मानस ठेवलाय.
अ, नमस्कार, मी संकेत सर्जेराव पाटील. अ, मी राहणार पालगावचा आहे. मी सध्या डी वाय पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये B Tech Computer Science Engineering specialization data सायन्समध्ये शिकत आहे. अ, मी आता एक नवीन रिसर्च केला, ज्यामध्ये अ, आताचे जे डेटा सायंटिस्ट, अनालिस्ट किंवा इंजिनियर्स असतील त्यांना अ, जे डेटा सेट वापरून किंवा मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एका वेळी वापरावे लागतात, त्यासाठी त्यांना कोडिंग वगैरे करावं लागतं. डेटा सेट अपलोड करून कोडिंग वगैरे करावं लागतं. त्यामध्ये एरर आला की एरर फाइंड करावा लागतो. तो प्रत्येक वेळी मल्टिपल प्लॅटफॉर्म यूज करणं अशक्य आहे आणि एरर आला की एरर फाइंड करणं आणि तो फिक्स करणं अशक्य आहे. त्यामुळे काय होतं, कंपनीची कॉस्ट वाढते, टाईम कन्झ्युमिंग होतं. मग तोच प्रॉब्लेम गृहीत धरून मी रिसर्च पेपर त्याच नावाने सिफ्रा या ए I autonomous data scientist नावाने पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला कॉपीराईटसाठी, तेव्हा गव्हर्नमेंटचं कॉपीराईट सर्टिफिकेट पण माझ्यासाठी बनवून आलं. त्यानंतर मी अ, तो ॲप जे आहे त्या ॲपचा लाईव्ह डेमो तो तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये डेटा सेट अपलोड करावा लागतो फर्स्ट. त्यानंतर पायथॉन, आर, एस क्यू एल ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये यूज करतात data science, data set analysis visualization करण्यासाठी, त्या त्यातली एक लँग्वेज चूज करावी लागते. त्यानंतर एक प्रॉम्प्ट टाकावा लागतो की तो डेटा सेट नेमका अं, म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, त्यातनं व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचं आहे किंवा नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचं आहे. त्यानंतर काय होतं, सिफ्रा जेव्हा जनरेटेड कोड बटन क्लिक करतो, सिफ्रा काय करतं, code with real time output provide करतं आणि ते नंतर आपण पी डी एफमध्ये किंवा जी प्रोग्रामिंग लँग्वेज आपण चूज करतो त्याच्या एक्सटेन्शनमध्ये डाउनलोड करून ते यूज करू शकतो.